तर मित्रांनो, कायरचं प्राथमिक आरोग्य केंद्र पाहून आता आम्ही चाललेलो आहोत खडकी गणेशपूर इथे. तिथे अशी माहिती आहे की तिथलं आरोग्य केंद्र बंद आहे. तर पाहूया आता तिथं आपल्याला काय स्थिती दिसते आणि ती परिस्थिती लोकांसमोर आणण्याची, अधिकाऱ्यांसमोर आणण्याची आता आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. तर आम्ही चाललेलो आहे खडकी गणेशपूरला. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत खडकी गणेशपूर येथे, जिथे आपण पाहू शकतो की आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे, म्हणजे प्राथमिक सेवा केंद्र आहे आणि हे सध्या बंद स्थितीमध्ये आहे. दरवाजा लावलेला आहे, तर आपण त्याला उघडून आतमध्ये जाऊन या इथली परिस्थिती पाहू कशी आहे. तर दरवाजा सुद्धा जाम झालेला आहे, हालत नाही जागेवर, जाम आहे. तर इथलं प्रशासन किती जाम झालेलं आहे आपण आता पाहू. मोठी इमारत उभी आहे, वर सोलर लावलेला आहे, मागं टाकी आहे, समोर टाकी आहे, प्रशस्त असं मैदान आहे, परंतु इथं कोणीही नाही. हे आरोग्य केंद्र कधीपासून बंद आहे, लोकांना याचा काय फायदा होत आहे, हा संशोधनाचा विषय आहे. प्रत्येक जागी कुलूप लावलेला आहे. म्हणजे इथल्या जे ज्यांना त्रास होत असेल खडकी गणेशपूर मधील लोकांना किंवा आसपासल्या गावातील लोकांना, त्यांना आता जायचं असेल तर एकतर मुकुटबनला जावं, प्रायव्हेट दवाखान्यात जावं किंवा कायरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जावं किंवा वणीला मोठ्या मोठ्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. तर हा सध्या इथं कुलूप आहे. हे प्राथमिक आरोग्य केंद्र बंद आहे. प्रशस्त अशी इमारत आहे, सगळे इथं लागलेलं आहे. काय इथं होतं, काय नाही होतं, कुठले कुठले दिवस साजरे केले जातात, सरकारच्या कुठल्या योजना आहेत, इथं बोर्ड लागलेले आहेत, इथं पोस्टर रंगवलेले आहेत, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्र हे बंद अवस्थेत आहे. आता काय म्हणावं प्रशासनाला, सरकारला, हे का बरं बंद आहे, का इथं कर्मचारी नाही, डॉक्टर्स नाहीत? तर याबद्दल सध्या दखल घेताना तर कोणी दिसत नाही आहे. आणि ग्रामीण भागातली आरोग्य व्यवस्था हा विषय आम्ही आता मांडत आहोत आमच्या व्हिडिओच्या द्वारे. तर तुम्हाला विनंती आहे की जे आपण ग्रामीण भागातली जनतेचा जो प्रश्न आहे, आरोग्याचा जो मुख्य प्रश्न आहे, तो लोकांपर्यंत पोहोचावा, प्रशासनापर्यंत पोहोचावा, त्याचा आम्ही प्रयत्न करतो. तो त्या अनुषंगानं आता खडकी गणेशपूर इथे आम्ही आलो व इथं आम्हाला आरोग्य केंद्र बंद दिसलं. सगळं व्यवस्थित आहे, इमारत चांगली आहे, प्रशस्त आहे, सरकारच्या योजना आपल्याला इथं दिसतात, गर्भवती महिलेसंबंधी योजनेचा इथं पोस्टर बनवलेला आहे, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्र बंद आहे. इथं एकही कर्मचारी नाही, डॉक्टर नाही. आता का बरं नाही? इथल्या ग्रामपंचायतने, पंचायत समितीने, जिल्हा परिषद सदस्याने किंवा आमदाराने, खासदाराने हा विषय आतापर्यंत का बरं उचलून धरलेला नाही, हे आता लोकांनाच ठरवावं लागेल की आपण आपले जनप्रतिनिधी जे निवडतो ते या घटनेबाबत किंवा या परिस्थितीबाबत किती गंभीर आहात.
त्यामुळं लोकांनी स्वतःच हा विषय आता उचलावा, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी आमची मदत करावी, हेच तुम्हाला विनंती आहे. तर माझ्यासोबत आहे खडकी गणेशपूरचे माजी सरपंच संतोष भाऊ बर्डे. किती दिवसापासून हे प्राथमिक आरोग्य केंद्र बंद आहे?
साहेब, इथं जवळपास इथे गेल्या 4 वर्षापासून नियमित अशा जी आरोग्य सेविका होती नगराळे मॅडम, ती तिची बदली जेव्हापासून झाली त्यानंतर या उपकेंद्राला एकही अशी आरोग्य सेविका मिळालेली नाही. ज्यांच्याकडे हा प्रभार होता त्या शिला नावाच्या मॅडम अधूनमधून त्यांच्या ड्युटी तेव्हा त्यांचा कारभार पाहून तिकडे येत होत्या, पण नंतर तेव्हापासून हे आरोग्य केंद्र बंदच आहे.
लोकांना त्रास होत असेल ना, कारण का आरोग्यविषयक तक्रारी झाल्या तर कधी कायरला जा, कधी मुकुटबनला जा, कधी वणीला जा, इथंच उपचार लोकांना भेटत नसतील ना आता?
नाही, इथे उपचार भेटणं बंद झाले आहेत. याचं कारण असं की इथं कोणीच राहत नसल्यामुळे, आरोग्य सेविका कोणी नसल्यामुळे इथं रुग्णांना डिलिव्हरीसाठी इथून बाहेर जावं लागतं, मुकुटबनला जावं लागतं.
खडकी गणेशपूर येथील उपसरपंच अमोल भाऊ आसुटकर आपल्या सोबत आहे. हे आरोग्य केंद्र किती महिन्यांपासून बंद आहे आणि तुम्ही याची तक्रार केली आहे का?
आरोग्य केंद्रामध्ये याच्या आधी 2 वर्ष आधी, 2 ते 3 वर्ष आधी नगराळे मॅडम म्हणून होत्या, त्या रेग्युलर इथे राहत होत्या. त्या गेल्यानंतर इथं अपॉइंटमेंट कुणाचीच झाली नाही. जवळपास 2 वर्ष झाले, 2 ते 2.5 वर्ष झाले, त्या इथं स्थानिकला कुणीच राहत नाही. जे बाहेरून येतात ते फक्त एक कॉन्ट्रॅक्टर बेसवर आहे, त्या बाहेरच्या त्यांना थोडा तात्पुरत्या स्वरूपात दिला आहे. पण त्यासुद्धा एखादे दिवस येतात, आठवड्यातून एकदा किंवा महिन्या 15 दिवसातून एकदा, जेव्हा लसीकरण असते तेव्हा येतात, पण त्याच्यानंतर त्यांचा पत्ताच दिसत नाही.
म्हणजे सामान्य त्रास होतो नागरिकांना, ताप आहे, खोकला आहे, कुठली अद्याप बिमारी आहे, त्यासाठी इथं उपचार भेटतच नाही का?
उपचार भेटत नाहीये. आणि कसं या उपकेंद्रावर एक तर 3 ते 4 गावं आहेत, कोसारा आणि सर्व, या सर्वांचा भार इथेच आहे. पण इथं प्रॉपर राहायला सर्व व्यवस्था असताना सुद्धा इथे एक आरोग्य सेवक म्हणून इथं कोणीच दिलेलं नाही आहे अजूनपर्यंत. आज 2 ते 2.5 वर्ष झाले, आम्ही दोनदा कंप्लेंट सुद्धा दिली आहे आरोग्य विभागाला, दोनदा दिले आहे की तिथं आम्ही मागे म्हणजे माणूस वगैरे कोण द्या बा, आम्ही परिचारिका कोण द्या, कोणतरी राहायला पाहिजे. इथं मदतनीस आहे, सर्वच आहे, परंतु इथं जागा अजून पण त्यांचं म्हणणं आहे की इथं आमच्याजवळ स्टॉप कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं देऊ शकत नाही बाबा, असं त्यांचं म्हणणं आहे.
स्टाफ कमी आहे तर लोक मेले चालतील, लोकांना त्रास झाला चालते, पण स्टाफ आम्ही देणार नाही.
देणार नाही. तेच त्यांनी मागं नारायण गोळे आणि ते आपले रफिक बोकंडजी यांनी सुद्धा त्याच याच्यासाठी म्हणजे भरती करण्यासाठी सुद्धा त्यांनी मागं मुकुटबनला उपोषण मांडलं होतं. त्यांच्या उपोषणाच्या याच्यात मला वाटतं का एक ते दोन व्यक्ती आले फक्त, पण त्याच्यानंतर कोणता स्टाफ आला नाही. आता भरपूरशा रिक्त जागा आहे आपल्या झरी जामणी तालुक्यामध्ये सुद्धा भरपूरशा रिक्त जागा आहे. त्यापैकी एक आमची गणेशपूर उपकेंद्राची आहे, ती सुद्धा खालीच आहे. ते सुद्धा इथून
सध्या इथं कोण परमनंट आहे, त्यांचं नाव काय?
दसोटे म्हणून आहेत.
अच्छा, दसोटे मॅडम आहेत का?
मॅडम.
त्या इथं येत नाही का रेग्युलर?
रेग्युलर नाही येत त्या, 8-15 दिवसाला किंवा लसीकरण ज्या दिवशी असते त्या दिवशी त्यांचा इथं.
म्हणजे बाकी दिवस देवावरच भरोसा ठेवा.
नाही तर ते बाहेरच असतात. वर्ष आधी इथं प्रॉपरला डिलिव्हरी वगैरे होत होत्या, भुर्दंड बसत नव्हता, सर्वसामान्यांना सर्व व्यवस्था भेटत होती. ज्यावेळी इथं प्रॉपर एक होती, आरोग्य सेविका होती, त्यावेळी आम्हाला इथं सर्व सुविधा इथं भेटत होत्या. मनीषा नगराडे म्हणून होत्या मॅडम.
3 ते 4 गावाचा या आरोग्य केंद्रावर भार आहे.
आणि झरी तालुका जो आदिवासी बहुल तालुका आहे, त्यामध्ये असे आरोग्य केंद्र कित्येक वर्षापासून, महिन्यापासून बंद आहे व लोकांना नाहक आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्यांना उपचारासाठी कधी मुकुटबन नाही तर वणीला जावं लागतं. हे नागरिक आहेत, सरपंच आहेत, पदावर असलेले व्यक्ती आहेत. जेव्हा यांचीच कुठं म्हणजे लोक, प्रशासन लक्ष देत नाही, तर सामान्य माणसांना काय करावं? हे तक्रार करू करून थकलेले आहेत. कित्येकदा यांनी तक्रारी दिल्या आहेत, आपल्या लोकांजवळ, आपल्या अधिकाऱ्यांजवळ आपली गोष्ट पोहोचवलेली आहे, परंतु प्रशासनाने अद्यापही कुठली दखल घेतली नाही व जे इथं जे सध्या ज्यांची ड्युटी आहे ते इथून, ते ड्युटीवर नाही, ते इथून गायब आहेत व ते कधी कधी येतात असा यांचा आरोप आहे व अशी यांची तक्रार आहे.